दंडवत हो. धर्मगप्पा विथ धनंजय या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत आहे आणि सर्वांना दंड प्रणाम. स्मृतिस्थळ निरूपणामध्ये आज आपण 165 नंबरची स्मृती बघणार आहोत. या अगोदरच्या अर्थात कालच्या स्मृतीमध्ये आपण बघितलं की भट्टोबासांच्या सन्निधानामध्ये सर्व भक्तजन राहत असताना अटन विजन भ्रमण करत करत धर्माचा प्रचार करत होते, अनेकांच्या वेधाला, बोधाला, अनुसरणाला निमित्त घडत होते. आणि महादाईसा जेव्हा भ्रमण करत नवगावला गेल्या त्यावेळेस तिथले अधिकारी असणारी नायकबाई परमेश्वराला अनन्य शरण गेली आणि भट्टोबासांजवळ राहू लागली. ती अनुसरल्यानंतर तिला परमेश्वराचा वियोग झाल्यानंतर तिने त्या वियोगाच्या भावनेमध्ये जे काही ओव्या केल्या त्या ओव्यांचा अर्थ आज सांगणार आहे. त्या स्मृतीची आधी असे, तथा वियोगपूर्वक पदे महादाईसी ऐकवणे. तथा म्हणजे त्याचप्रमाणे कालच्या स्मृतीशी संदर्भ धरून, मागच्या स्मृतीशी संदर्भ धरून नायकबाईंनी वियोग, परमेश्वराच्या वियोगाने, परमेश्वराच्या आर्ततेने, परमेश्वराचा सहवास नाहीये, परमेश्वराचं सन्निधान नाहीये, त्याचा अपरितोष भावत ज्या ओव्या केल्या त्या ओव्या त्यांनी महादाईसांना ऐकवल्या. एकू दिसी नायक बाईये अप्राप्ती परे पदे केली. आणि महादाईसांच्या सहवासात राहू लागल्यानंतर, महादाईसांच्या सहवासामध्ये राहायला सुरुवात झाल्यानंतर, परमेश्वराचं ज्ञान श्रवण करायला सुरुवात केल्यानंतर आपण किती अभागी आहोत, परमेश्वर कसे कृपाळू आहे, आपण कसे निदैवी आहोत, सन्निधानातले भक्त कसे भाग्यवान आहे, याला संदर्भ धरून श्रीकृष्णांच्या लीळा आठवत, श्रीकृष्णांचं स्मरण करत त्यांनी जी भावभक्ती दाटून आली ती भावभक्ती आपलं स्वतःचं निर्वेद, अनुताप, अनुशोच, अर्थपूर्वक दुःख, परमेश्वराची सुंदरता, परमेश्वराला केलेली विनंती, हे सर्व या पदांमध्ये आपल्याला बघायला मिळेल. नायकबाईंनी अप्राप्तीपर पदे केली आणि महादाईसा पुढे म्हणितली, महादाईसे तोखली. ते पद महादाईसांपुढे म्हटले आणि महादाईसा संतुष्ट झाल्या. ते पदे ऐसी, त्या ओव्यांची पद ओळी अशा आहेत. एकी साधे सांघे एकी प्रती, एकी सांगे एकी प्रती हा प्रसंग श्रीकृष्णांना समोर ठेवून गोकुळातला आहे, म्हणून एकी सांगे एकी प्रती म्हणजे एक गोपिका दुसऱ्या गोपिकेला सांगते, ऐकवो कृष्णाची वेदशक्ती. ऐक बरा, त्या कृष्णाच्या वेदशक्तीचं सामर्थ्य ऐक. तया रूपाची अभिव्यक्ती झळकली, म्हणजे यशोदेच्या घरी त्या श्रीकृष्णांचं दर्शन घ्यायला, भेट घ्यायला आलेले आहे, त्यावेळेस ते वर्णन आहे. त्याच्या देहाचे तेजस्वी दर्शन झाले, तया रूपाची झळकली अभिव्यक्ती म्हणजे त्याच्या तेजस्वी देहाचे दर्शन झाले. त्या मनोवृत्ती भ्रमत असे, त्याच्या त्या तेजस्वी ओजस्वी अल्पदर्शनाने मन भ्रमित झालेले आहे. माझं मन भ्रमित झालेलं आहे. पै चमत्कारू मज अंतःकरणा, जेही अनुभवील कृष्ण राणा, त्या ते कैसे वाचे प्राणा, त्या तत्क्षणान निगतीची. पै चमत्कारू मज अंतःकरणा, त्याच्या अल्पदर्शनाने माझ्या मनात एक आश्चर्य कुतूहल निर्माण झालेले आहे. जेही अनुभवील कृष्ण राणा, मग ज्यांनी ज्यांनी त्या प्रत्यक्ष श्रीकृष्णाला अनुभवलं त्या ते कैसे वाचे प्राण, त्यांचे प्राण कसे वाचू शकतील? त्या तत्क्षणान निगतीची, म्हणजे श्रीकृष्णांच्या वियोगाने त्यांचा प्राण तत्क्षणी त्याच क्षणी निघून जाणार नाही का? नक्कीच जाईल, कारण की त्याचा वियोग सहन होणं शक्यच नाही. तो खूप सुंदर आहे, खूप सामर्थ्यवान आहे. त्याचं सौंदर्याचं वर्णन करताना आपण शब्दांनी आपल्या या वैखरी वाचेने कमी पडू असं कुठेतरी ती म्हणते. विपरीत वेधले माझे मन, सखिये स्वप्नीचे दर्शन, तै लागो निधीस गणना, जन्म मी कैसी गमित. विपरीत वेधले माझे मन, संसाराकडे जाणारे माझे मन विरुद्ध दिशेला म्हणजे परमेश्वराकडे वेधलेले आहे. सखी, अग सखे मैत्रिणी, हे तर स्वप्नातलं दर्शन आहे. ज्या दिवशी मला स्वप्नातलं दर्शन झालंय ना, तै लागोनी दिस गणना, स्वप्नातलं दर्शन म्हणजे ओझरतं दर्शन, पूर्ण जागृतपणे, पूर्ण जाणीवपूर्वक संपूर्ण दर्शन नाही. त्या दिवसापासून श्रीकृष्णाच्या भेटीसाठी मी दिवस मोजते आहे.
जन्म मी ऐसे गमित असे, अशा पद्धतीने मी माझं उरलेलं आयुष्य घालवते, कसाबसा काळ कंठते. मनसी असे दृष्टीची प्रीती, अभिलाषी असे अधिक रती, तरी हा अर्थू न धरी चित्ती, येणे तो जीवपती न पविजे. तुला जर असं वाटत असेल, मनसी असे दृष्टीची प्रीती, तुला जर असं वाटत असेल की ही दृष्टपर आहे, वरवरचं प्रेम आहे, तत्कालीन दर्शनांना वेधलेलं आहे, असं जर तुला वाटत असेल, मी आणि अभिलाषी असे अधिक रती, आणि तुला जर असं वाटत असेल की मी रतिसुख अभिलाषते आहे, तरी हा अर्थू न धरी चित्ती, असा अर्थ तू तुझ्या मनामध्ये धरू नकोस, असं तू अजिबात समजू नकोस. येणे तो जीवपती न पविजे, अशी ज्याची भावना असेल, अशी ज्याची वासना असेल, तो परमेश्वर जीवांचा जीवपती मालक या वासनेने, या नजरेने, या बुद्धीने प्राप्त होत नाही. मनसी पद पडिये निर्वाण, तरी हे ही ना संशी तुझी आन, परी तुझ वेधले अंतकरण, हे तुझ विनकवन जाणे. मनसी पद पडिये निर्वाण म्हणजे तू जर अशी म्हणशील की शेवटचे आवडते पद ईश्वर प्राप्ती, हेही नासंशी तुझी आन, तुझी शपथ घेऊन सांगते, त्याचीही मला इच्छा नाही, मला त्याची आशंसा अपेक्षा नाही, अशी सुद्धा माझी इच्छा नाही. परी तुझ वेधले अंतःकरण, परंतु श्रीकृष्णाच्या ठिकाणी माझं अंतःकरण, माझं मन वेधल्या गेलेलं आहे, हे तुझं बिन कवन जाणे. आता हे पुढचं जे दोन शब्द आहे हे श्रीकृष्णांना उद्देशून आहे की तुला खरंच सांगते की तुझ्याकडे अंतःकरण वेधलेलं आहे, हे तुझ्याशिवाय कोण जाणू शकेल. नाना तपे व्रतदाने येम नेम पुण्य साधने वेदागमय श्रुती पुराणे तो श्रीकृष्ण कायसे न पविजे. नाना अनेकविध नानाविध तप व्रत दान धर्म केल्याने, यम म्हणजे निग्रह अंतर्मनाचा, नियम म्हणजे बाह्य निग्रह शरीराचा, देह इंद्रियाचा इत्यादी पुण्य साधने, नाना प्रकारची पुण्य साधना करूनही वेद, आगम, श्रुती, पुराणे म्हणजे वेद, आगम यांच्यातील ज्ञानाने, आचरणाने तो काय कृष्ण काय सेन नपविजे, म्हणजे तो वरील कशाने श्रीकृष्ण प्राप्त होत नाही. तया लागी कवना रिगो शरण, विनतिये धरू कवनाचे पाचरण, कवन राखेल संतप्त हे प्राण, तो श्रीकृष्णराव मेळवुनी. त्याच्या प्राप्तीसाठी, त्याच्या भेटीसाठी मी कोणाला शरण जाऊ सांग बरं मला. विनतिये धरू कवनाचे चरण, कुणाला विनंती करून कुणाचे पाय धरू बरं. कवन राखेल संतप्त हे प्राण, तो कृष्णराव मेळवुनी. दुःखाने अतिशय तापलेला जीव कोण रक्षील, कोण शांतवील. तो श्रीकृष्णराया भेटल्याशिवाय माझं अंतःकरण शांत होणार नाही. विपरीत हे प्रेमाचे पिसे, वेधली नेनोनी कैसी मानसे, दुःख प्राप्ती जो सिद्धा सायासे, तया मी कैसे देखो इच्छी. विपरीत हे प्रेमाचे पिसे, प्रेमाचं वेड लागणे ना हे विरुद्धच आहे. वेधली नेनुनी कैसी मानसे, न जाणून माणसाचं मन तिकडंच आकर्षित होतं किंवा आकर्षित झालेलं असतं. दुप्राप्ती जो सिद्धा सायासे, अत्यंत कष्टतर तपसाधना केल्याने जो मिळत नाही, म्हणजे सामर्थ्यवान पुरुषाने खूप तप केलं तरी मिळत नाही. तया मी कैसे देखो इच्छी, म्हणजे त्या श्रीकृष्णाला मी कसं पाहू इच्छिते बघ बरं. सेवा ना श्रद्धा ना भावो न भक्ती, खावणी नाही चित्तवृत्ती, आता तो जीवपती केवी पावे. सेवा नाही, श्रद्धा नाही, भाव नाही, भक्ती नाही, खावणी म्हणजे त्याच्यासारखे त्याच्या मनासारखे, त्याच्या प्रवृत्तीनुसार मी वागत नाही. चित्तवृत्ती म्हणजे त्याच्या सांगण्याकडे, त्याने जे मला आचरण सांगितले, त्यांना जी भावभक्ती मला सांगितलेली त्याच्याकडे माझं लक्ष नाही. आता तो जीवपती, मग आता तो जीवांचा जीवपती केवी पावे, कसा प्राप्त होईल बरं. ऐसे पुण्य ना देखो आन, जेने देखी जती तयाचे श्रीचरण, जरी तोच कृपा करी आपण, तरी दर्शन लाईजेल.
ऐसे पुण्य न देखो आन, म्हणजे असं पुण्य दुसरं कोणतं महत्त्वाचं नाही की ज्यामुळे त्या श्रीकृष्णाचे चरण दिसतील. जर स्वतःहून तो कृपा करील, जरी तोच कृपा करी आपण, जरी त्याने स्वतःहून कृपा केली तरच मला त्याच्या श्रीचरणाचं दर्शन होईल, मला त्याचं दर्शन होईल, नाहीतर अशक्य आहे. म्हणजे परमेश्वराच्या कृपेशिवाय आपण काहीही करू शकत नाही. ज्या दिवशी ज्याच्यावरती जशी परमेश्वराची कृपा होईल त्याला तसा योग येत असतो. हे कै पुरती मनोरथ, जरी झाले जीवा थोर आरत, जे रूप अव्यक्त अनंत ते प्रेम इनामज प्राप्त केवी. हे कै पुरती मनोरथ, हे मी चिंतिलेले माझे मनोरथ कधी पूर्ण होतील? जरी झाले जीवा थोर आरत, जर जीवाच्या ठिकाणी, माझ्या मनाच्या ठिकाणी खूप मोठी उत्कंठा, आर्त उत्पन्न झाली असेल, आवडी उत्पन्न झाली असेल, तर जे रूप अव्यक्त अनंत, जे परमेश्वराचं रूप अव्यक्त आहे, अनंत आहे, ते प्रेमहीना मज प्राप्त केवी होय. ती अगाध अनंत असणार स्वरूप दर्शन मला आवडी नसलेल्या, आवडी नाही पाहिजे तशी आवडी नाही, कसं प्राप्त होईल बरं? प्रकृती लागले हे पापिये मन, एकांती करू म्हणे तयाचे ध्यान, तव हे दाखवी आने आन, तेने माझे मन भ्रमताये. आणि मग स्वतःला दोष देतायत त्या नायकबाई या पदांद्वारे. स्वतः कसे आहात, माझं मन कसं आहे, ये मनबडा चंचल आहे, तेरा नाम ना जपने दे, हीच काहीशी भावना यांची आहे. प्रकृती लागले हे पापिये मन, प्रकृती म्हणजे संसारामध्ये माझे रममान मन होतं. एकांती करू म्हणे तयाचे ध्यान, एकांतात बसून त्या परमेश्वराचं ध्यान चिंतन करावं असं जर म्हटलं तर हे दाखवी आने आन, तेव्हा हे मन वेगवेगळ्या नको नको त्या विषयांकडे जातं, नको नको त्या कल्पना करतं, नको नको ते विचार मनात आणतं. तेने माझे मन भ्रमताये, त्यामुळे माझे मन परमेश्वर नामाच्या ठिकाणी, परमेश्वर लीळेच्या ठिकाणी स्थिर न राहता भटकतंय.
परिदृष्टी दिसताये एकी खुण, जे तोची हा होये यादवराणा, तरी अति सुजाना जाणविले. असं सगळं असतानाही परिदृष्टी दिसताये एकी खुण म्हणजे दृष्टपर एक लक्षण, एक ओळख मला दिसते, मनाला एक गोष्ट पटते, एक आशा वाटते मला. जे तोची हा होये यादवराणा, तोच यादव राणा श्रीकृष्ण आहे. अति सुजाना जाणविले म्हणजे जे जाणकार आहे, ज्ञानी आहे, विद्वान आहे, त्यांनी मला त्याची जाणीव करून दिलेली आहे. हे चांगलं लक्षण आहे, ही चांगली एक आशा आहे, ही माझ्यासाठी एक जमेची बाजू आहे. आता असो तये सकळे बोलणी, माझी सखी तेची निर्वाणी, ज्या जाणविला श्री चक्रपाणी, तिये विनान कवनी देखो ना. परमेश्वराचं सन्निधान मिळावं असं मी जोडलेलं नाहीये, मग मला पर्याय काय आहे? आता असो हे तया, आता असो तये सकळ बोलणी. आता हा सर्व शब्दांचा प्रपंच, शब्दांचं साठा राहू दे, असू दे, थांबवते, विस्तार थांबवते. माझी सखी तेची निर्वाणी, माझी शेवटची निर्वाणी म्हणजे शेवटची, सखी म्हणजे मैत्रीण, तीच आहे. कोण? जिया जाणविला श्री चक्रपाणी, जिने तो चक्रपाणी श्रीकृष्ण महाराज जाणविला, अर्थात महादाईसा म्हणजे गुरु. तिये विन आन कवनीन देखो, मला त्या परमेश्वरापर्यंत जाण्यासाठी, मला परमेश्वर प्राप्त करण्यासाठी मला महादाईसांशिवाय, जिने मला परमेश्वर दाखवलेला आहे तिच्याशिवाय कोणीही पर्याय दिसत नाही. आता नमो त्या यादव तिलका, मी दैवेहीन माझी सकळिका, परी तुझ आठवण झाली त्या अनिका, त्यांतू घालो निराखे मंज. आता नमो त्या यादव तिलका, यादव श्रेष्ठ श्रीकृष्णाला माझं नमन असो. मी दैवहीन माझी सकळिका, मी सर्व जे जे भाग्यहीन लोक आहेत त्यांच्यापेक्षाही भाग्यहीन आहे, सर्वात मोठी भाग्यहीन आहे. परी तुझं आठवण झाली ज्या अनिका, परंतु तुला त्या दुसऱ्या माझ्यापेक्षा कमी भाग्यहीनांची आठवण झाली. स्वतःला दोष देते ती. त्यांतू घालोनी राखे मज, त्यांच्याबरोबर माझंही रक्षण कर, त्याच्याशिवाय मला पर्याय नाही. असं संपूर्ण श्रीकृष्णांचं, स्वामींचं, स्वतःचं दोषवर, स्वामींचं गुणवर्णन, श्रेष्ठपण दाखवून स्वतःचं हीनपण, मनाला दोष देत महादाईसांशिवाय पर्याय नाही असं सांगत त्या नायकबाई वर्णन करतात. अशी पदे गायली, अशी संपूर्ण पदे महादाईसांनी गायली, श्रवणा उपरी केली आणि मग अनुसरली. मागच्या ओळीमध्ये, मागच्या स्मृतीमध्ये आपण असं बघितलं त्या अनुसरले, परंतु ही जी स्मृती आहे ती मागच्या स्मृतीच्या अगोदर घ्यायची. म्हणजे पहिल्यांदा त्यांनी श्रवण केलं, उपदेश घेतला, ही पदे तयार केली आणि नंतर अनुसरली असं आपण म्हणूया. परमेश्वरासाठी सगळ्यात महत्त्वाचा, परमेश्वर मिळवण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा गुण आहे अर्थ. परमेश्वराच्या पदार्थाची, परमेश्वराच्या नामाची, परमेश्वराच्या स्मरणाची अर्थता भावने, उत्कंठा भावने. अर्थ म्हणजे काय तर दुःख. पण दुःख कसं असावं तर ते दुःख महत्त्वाचा विषय आहे. तर ते दुःख फक्त क्रियाशील असावं. म्हणजे फक्त माझ्याकडून काही होत नाही, माझ्याकडून काही होत नाही, माझ्याकडून काही होत नाही, माझ्याकडून क्रियापाणी होत नाही, माझ्याकडून स्मरण होत नाही, माझ्याकडून तीर्थस्थान होत नाही, माझ्याकडून ज्ञान अभ्यास होत नाही, ऐकले लक्षात राहत नाही, असं म्हणायचं नाही. फक्त सगळं थोडं थोडं करायचं, पण अजून व्हावं, जसं हवं तसं होत नाही. स्मरण करायचंच नाही आणि माझ्याकडून होत नाही, त्याला अर्थ नाही. तर करायचं पण माझ्याकडून अजून झालं पाहिजे. परमेश्वराने जसं करायला सांगितलं तसं झालं पाहिजे, त्याला म्हणतात अर्थ. माझ्याकडून स्थानवंदनाला जाणं होत नाही, अजिबात जाणं होत नाही का? तसं नाही, जायचं आणि मग अजून झाले पाहिजे. व्यवस्थित स्वामींनी जसा विधी सांगितलेला आहे तसे झाले पाहिजे. ज्ञान ऐकायचं नाही का? ऐकायचं, पाठांतर करायचा प्रयत्न करायचा, पण अजून यथातथ्य ज्ञान झालं पाहिजे. देवाने जसं सांगितले तसं निरूपण झालं पाहिजे, असं याला म्हणतात अर्थ. आणि या शब्दावरूनच आरती म्हणतो ना, आरती करा म्हणतो आपण, देवपूजा करा, आरती करा, ते आरती शब्द हा तो यावरूनच पडलेला आहे. सतत तोची व्हावा तोच भेटावा अशी शास्त्रीय परिभाषा आहे. असो, त्यांनी ती विवेकपर पदे केली, महादाईसांना ऐकवली आणि त्यामध्ये सगळं स्वतःचं हीनपण, देवाचं श्रेष्ठपण वाखणलं आणि महादाईसा संतुष्ट झाली. आज या 165 नंबरच्या स्मृतीच्या पदांचा अर्थ आपण बघितला. आज इथे थांबूयात. सर्वांना दंडोत. पण आजही माझे शिष्यमंडळी आहे ते तुम्हाला एकदा दाखवतो. शिष्यमंडळी म्हणजे हे माकडं बसलेले आहेत, आज पण निवांतपणे श्रवण करत ऐकत बसलेत. असो, आज पण थांबूयात. दंडवत हो.